आज आपण टाकाऊतून टिकाऊ असं काही बनवूया. हे मी बनवलेलं आहे. साडीचं जे काठ असतात म्हणजे बॉर्डर, त्या बॉर्डरचं हे मी बनवलेलं आहे. क्रोशाने बनवलेलं आहे. या सुईने मी बनवलेलं आहे, क्रोशाची सुई. जे काठ असतात साडीचे, त्या साडीचे काठ मी कटिंग करून हे असं बनवून ठेवलेलं आहे. अर्धा इंच असं कट करायचं आणि ह्या पट्ट्या बांधून असं याचा गोळा बनवायचा. असा साडीचं अर्धा इंच असं कट करायचं. लोक या साड्यांचे जे बॉर्डर म्हणजे काठ असतात हे टाकून देतात, पण आपण ते टाकायचे नाहीत. आता ह्याचं जे आपण बनवतो एवढं मजबूत होतं ना हे की 10-20 वर्षसुद्धा हे चालू शकतं. हे जे आता कटिंग केलेलं आहे ना, त्याचे दोन जे शेंडे आहेत ते असे बंद करायचे, असे म्हणजे गाठ मारायची, अशी छान पक्की गाठ बांधायची अशी. एवढं मजबूत होतं याचं काठांचं. आता हे कापून जोडून घेतलेलं आहे आणि नंतर मग असा गोंडा याचा बनवून घ्यायचा गोल. हे बघा, असा हा गोंडा तयार झाला. हे असे गोंडे बनवून ठेवायचे. आता हे सांगा, हे कशाचं असेल? हे जे पायपुसणं बनवलेलं आहे हे तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण हे म्हणजे ज्या टाकलेल्या साड्या आहेत की आता वापरल्यात, पूर्ण फाटल्यात त्या, मग टाकून दिल्या, तर त्या साड्यांचं मी फॉल काढले आणि त्या फॉलचं हे पायपुसणं बनवलेलं आहे. ह्या चार गोळ्यांचं एक छान मोठं पायपुसणं होणार आहे. आता आपण हे पायपुसणं त्याची सुरुवात करणार आहोत. तर हा जो शेंडा आहे त्याची गाठ बांधायची. तर ही अशी एक बोट याच्यामध्ये ठेवून ची गाठ बांधायची.
अशी पक्की बांधायची आणि आता सुरुवात करायची. ही जी गाठीचं जे म्हणजे आता हा जो शेंडा आहे तो आतमध्ये घ्यायचा याच्यामध्ये आणि ही असा विडा घ्यायचा, म्हणून हा क्रोशा असा आतमध्ये घालून सुरुवात करायची आता अशी. असं परत मग त्याच्यातून घ्यायचं, हे सगळं बंद करायचं, म्हणजे हे बाहेरून दिसलं नाही पाहिजे, असं छान नंतर फिनिशिंग वाटते अशी. सुरुवातीला थोडंसं लूजच करायचं असं, नंतर टाईट टाईट आपोआप होऊन जातं, म्हणजे आपण करू शकतो. आता पुढे आपल्याला एक गाठ आलेली आहे, तर ती गाठ कशी आपण लपवायची ते बघू. पूर्ण असं घेऊन ती गाठ अशी वरच्या बाजूला घ्यायची. मग परत त्या गाठीला पकडूनच त्याच्यावरून आपण हे विणून घ्यायचं. थोडंसं जड जातं कारण बॉर्डरचा कपडा आहे त्याच्यामुळं तो जाड आहे, खेचायला मध्ये जरी आडवी येते ना, जरीचा एक जरी धागामध्ये आडवा आला तरी पण आपल्याला खेचायला त्रास होतो. मग हे जे आहे हे गाठीचं ते आपलं आतमध्ये झाकून जातो. आणि दाखवते मी आता पाठीमागची बाजू बघा कशी, म्हणजे जशी पुढची बाजू आहे तशीच मागची बाजू पण व्हायला पाहिजे, आपण ते पण ध्यान ठेवायचं. आता ही जर सिल्क साडी असती ना तर एकदम फास्ट झालं असतं. आता पूर्ण तो झाकला गेला आणि बघा आता पाठीमागून पण कसं म्हणजे दिसत नाही, शेवटी एकदम कळणार नाही की तुम्हाला की कोणतं मागचं आणि कोणतं पुढचं, म्हणजे असं एकदम प्लेन होणार ते. बघा किती सुंदर झालं ते. असंच विणत जायचं सगळं. आता बघा दुसरा राऊंड आपला कंप्लीट झाला. पहिल्या राऊंडला आपण एक एक खांब घेतला, दुसऱ्या राऊंडला आपण एका होलमधून दोन खांब घेतलेले आहेत. आता हे असंच करत राहायचं आपण. एका होलमधून एक खांब घेतला की पुढे जाऊन दुसऱ्या होलमधून दोन खांब घ्यायचे, म्हणजे ते गोळा होत नाही, म्हणजे असं गोल होत नाही, असं टोपीसारखं होत नाही. बघा हे असंच हे करत राहायचं पूर्ण.
म्हणजे आपलं आपोआप हे असं स्प्रेड होऊन जातं, हे असं हे आपोआप होऊन जातं. बघा किती सुंदर झालं. आता हे जुन्या फॉलचं जे आहे ना, जुन्या फॉलचे हे आहेत, म्हणजे पूर्ण केलेलं रंगबिरंगी किती सुंदर झालं आहे आणि कडक एकदम. किती वर्ष हे टिकू शकतं. आता आपण जे एवढं बनवलं म्हणजे एका साईडच्या बॉर्डरने, तर आता हे दोन साड्यांचं आहे हे. ब्राऊन कलरची साडीचे हे दोन गुंडे आणि ऑरेंज कलरच्या साडीचे दोन गुंडे. तर हे आपण जर बदलून बदलून म्हणजे कलर जर वेगळा वेगळा घातला तर सुंदर दिसणार, म्हणून मग आपण ब्राऊन कलरची साडीचा आपण जॉईन करून ह्याला आता लावणार आहोत. आता हे बघा, आपलं पायपुसणं तयार झालेलं आहे. थोडंसं बाकी आहे, हे मुद्दाम ठेवलं कारण तुम्हाला दाखवायचं आहे की पूर्ण कसं करायचं, म्हणजे बंद कसं करायचं, व्यवस्थित बंद करायचं. म्हणजे हे पूर्ण बॉर्डरचं असल्यामुळे जरा ओढायला आपल्याला थोडासा त्रास होतो. जर का सिल्कची साडी असेल तर एवढं पटकन होतं, हे वेळ लागत नाही. अजून याच्यापेक्षा पण मोठं आपण बनवू शकतो. तुम्हाला आधीच सांगितलं, जिथं गॅप असेल तिथं तो गॅप दोन खांबांनी भरून काढायचा. आता पूर्ण होत आलेलं आहे हे, ते बंद करायचं. तर हे जे आहे आता याच्यातून हा धागा असा काढून घ्यायचा, म्हणजे ही पट्टी काढून घ्यायची आणि आपल्याला आता असंच एक एक खांबातून आपल्याला ही पट्टी अशी काढून घ्यायची. म्हणजे आपण आता हे बंद केलं आणि पाठीमागच्या बाजूने हे घेऊन तिथे आपल्याला गाठ बांधायची. आता हे आपण पाठीमागच्या बाजूला घेणार आहोत, म्हणजे इकडे ही मागची बाजू आहे. तर इकडे जे खाली विणलेलं आहे त्याच्यातून आपल्याला सुईने जी पट्टी आहे ही काढून घ्यायची, म्हणजे आपल्याला दिसणार नाही इकडे असं. बघा, तसंच असंच खालच्या बाजूला जायचं असं आणि याला एक अशी गाठ मारून घ्यायची. हे गाठ म्हणजे एकदम पक्क होतं, हे कधीच सुटत नाही. आणि परत याच्यातून बाहेर काढायचं एक, म्हणजे ते दिसलं पण नाही पाहिजे. फिनिशिंग महत्त्वाची आहे. बघा, आता बघा दिसतं का हे, म्हणजे काहीच कुठेच काही गाठ वगैरे किंवा धागा बाहेर आलेला किंवा काय अजिबात दिसत नाही. किती सुंदर झाले बघा हे एवढं. आणि याचे खूप फायदे आहेत. ॲक्युप्रेशर म्हणून पण तुम्ही याच्यावरती पायाने असं थोडं थोडं चालू शकता जागेवरती, आणि बाथरूमच्या दारात कुठं पण, म्हणजे प्रत्येक दरवाजाच्या समोर हे पायपुसणं ठेवायचं. जसं मी 30 वर्षापासून मी माझ्याकडे म्हणजे बाहेरचे पायपुसणे नाही आणत, आम्ही हेच वापरतो. आता जुने जे आहेत ना, हे बघा, हे 25 वर्षाचं आहे, सिल्क साडी होती माझी, आजपर्यंत त्याचा कलर गेलेला नाही. आणि कसं पण वापरा, म्हणजे हाताने धुवा, मशनीमध्ये धुवा, ब्रश मारा याला, पूर्ण ब्रशने साबण लावून ब्रशने धुवू शकता, स्पिन करून बाहेर सुकत टाकू शकता, किंवा असंही जरी टाकलं तरी पाणी त्याचं निघून जातं. तर हे सगळे रोजचे वापरातले आहेत, म्हणजे हे वेगळ्या वेगळ्या साड्यातले, म्हणजे टाकाऊतून टिकाऊ. जे आपण टाकलेल्या साड्या आहेत खूप फाटल्या झुरझुरीत झालेल्या आहेत, कोणाच्या म्हणजे नेसण्यालायक राहिल्याच नाही अशा साड्या. आणि ज्या नेसण्यालायक आहेत त्या साड्या मी आमची म्हणजे जे झाडूवाली आहे तिला देते, कारण द्यायचं तर चांगलं द्यायचं. आणि या साड्यांचं ज्या खराब झालेल्या आहेत, नेसण्यालायक नाहीत, त्यांचं मी हे अशा प्रकारचे पायपुसणे बनवते. आता हे अर्धवट आहे, हे चांगल्या साडीची बॉर्डरचं बनवलेलं आहे. मग याच्यासाठी अजून एक चांगली साडीची जी म्हणजे टाकलेली साडी आहे, वापरात नसलेली, तिचं मी लावणार आहे. आणि हे आधी तुम्हाला सांगितलंच आहे की हे फॉलचं बनवलेलं आहे. फॉल आपण फाडतो आणि टाकून देतो, पण तसं न करता ते फॉल सगळे जमा करून त्याचं मी बनवलं आहे. बघा किती फॉल येते, पिवळा, हिरवा, जांभळा, निळा, गुलाबी, असा क्रीम कलर, म्हणजे असे अनेक प्रकारचे हे रंगाचं हे पायपुसणं झालेलं आहे आपलं आणि एकदम मजबूत झालं आहे, आता फाटणार नाही. हे असे छोटे छोटे जे आहेत पायपुसणे, म्हणजे असे छोटे करून पण तुम्ही इकडे ठेवू शकता टेबलावरती. काचेचा जो टेबल असतो ना, तर त्याच्यावरती आपण गरम वस्तू नाही ठेवू शकत, म्हणजे खराब होते ती काच. म्हणून असे छोटे छोटे बनवून, किंवा मी बांगडीचे पण बनवलेले आहेत असे, ते नंतर मी तुम्हाला बनवून दाखवते. त्याच्यावरती म्हणजे जेवणाची जे गरम भांडे आहेत, म्हणजे पातेलं, कढई वगैरे, तर ते याच्यावरती ठेवू शकता तुम्ही, किंवा शो म्हणून पण असं ठेवू शकता बघा. असं ते ताटाच्या खाली पण तुम्ही ठेवू शकता. असं किती सुंदर दिसतं बघा हे असं. म्हणजे अनेक प्रकार आहेत याचे, म्हणजे अनेक प्रकाराने याचा वापर आपण करू शकतो. तर आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि काय कमी जास्त आहे ते पण सांगा की काय तुम्हाला म्हणजे अपेक्षा आहे. प्रत्येक वेळेला मी नवीन म्हणजे जी जुनी टाकलेली जी साडी आहे तिचं मी बनवून तुम्हाला प्रत्येक वेळेला सुरुवातीपासूनच दाखवणार आहे. धन्यवाद.